हाय गाईस, तर आजच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मला जायचं होतं थोडंसं कामानिमित्त बाहेर. मग आम्ही जाण्यासाठी जाताना यांना कॉल येणार नाही असं तर कधी होणारच नाही. त्यानंतर थोडंसं थांबलो आणि मग निघालो लगेच आम्ही. सर्वात आधी जायचं होतं आम्हाला बँकमध्ये. तर बँकमध्ये जाता जाताच लागलं आम्हाला सिग्नल. सिग्नलवर तर एवढा वेळ जातो, खूपच वेळ. लगेच समोर जात नाही तर काय, समोरचं पण सिग्नल चालू झालं. त्यानंतर ते पण सुटलं आणि फायनली पोहोचलो आम्ही बँकमध्ये. गाडी पार्क केली आणि निघालो आम्ही आतमध्ये जाण्यासाठी. यांची स्पीड तर बघा किती वाढली, येता असली मालामाल. त्यानंतर चेक वगैरे दिला आणि आम्हाला थोडा वेळ थांबायला लावलं होतं, तर आम्ही बसलो होतो. बसल्या बसल्या लगेच दिला ना त्यांना आवाज, मग ते गेले तिकडे. तिथलं काम वगैरे झालं आमचं आणि आम्हाला जायचं होतं नंतर एका जणांना भेटायला, तर आम्ही निघालो होतो तिकडेच. बघा, आल्या आल्या आम्हाला तर चेअरच दिली त्यांनी बसायला. तिथून बाहेर निघून बघतो तर काय, अंधारच पडला होता. त्यानंतर आलो आम्ही रूमवरती. रूमवरती आम्हाला थोडंसं काम होतं, गाडीचे डॉक्युमेंट्स घ्यायचे होते आम्हाला तर. आणि इकडे चालू होतं ताईचं ऑनलाईन काम. त्यानंतर डॉक्युमेंट्स घेतले आणि नंतर निघालो आम्ही गाडीकडे. बघा किती दिवसांनी गाडी बघत आहे मी. तर फायनली आमची कंप्लीट होत आली थोडी बहुत गाडी. तर बघा इथे किती साऱ्या गाड्या होत्या. यांनी बोलत होते मेकॅनिकलवाल्या दादासोबत. त्यानंतर सर्व आवरून आम्ही निघालो घराकडे जाण्यासाठी. जाता जाताच लागली आम्हाला थोडीशी भूक, तर आम्हाला दिसलंच होतं तिथे दुकान, तर आम्ही थांबलो तिथे. हे बघा यांच्या हातातला कडा कसा दिसत आहे. मला तर नाही आवडला, तुम्हाला कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. पाणी बॉटल आली पण आमचं पार्सलच नाही आलं आणखी. थोडा वेळ वेट केला आणि फायनली आमचा आला एक ते पार्सल. तर बघा माझ्या मिस्टरांचं कसं आहे ना, एकदा जर कोणती वस्तू खाल्ली त्यांनी तर ती रिटर्नच खाणार, कारण एकदा आवडलेली वस्तू त्यांना पुन्हा आवडते, असं काहीसं आहे. त्यानंतर मग आम्ही निघालो तिथनं आणि आम्हाला घ्यायची होती भाजी. मला भाजीपाला घ्यायचं काही तेवढं टेन्शन नाही, मी सोबत राहते, पण सर्व काही त्यांनीच काढतात. फक्त मला विचारतात कोणतं कोणतं घेऊ, बाकी सर्व त्यांनीच पाहतात. तुम्ही पण बघू शकता इथे त्यांनीच काढत आहे इकडले. त्यानंतर इथलं सर्व घेतलं आणि निघालो घरी. घरी गेल्यानंतर पाहते तर काय, आईंनी वर वाळू टाकले होते. तर रात्री अचानकमध्येच पाऊस चालू झाला आमच्या इकडे. लवकरात लवकर पूर्ण जमा करून.